एका एका ठेकेदाराकडे शंभर शंभर कामं आहेत. हे काय करतात, हे कामं घेतात आणि शांत बसतात, कामच करत नाहीयेत आणि अधिकाऱ्यांचंही त्यांच्याकडे लक्ष नाहीये. एकदा का एखाद्या ठेकेदाराला वर्क ऑर्डर दिली आणि त्याच्यामध्ये जो कालावधी असतो सहा महिने बारा महिने, त्या कालावधीमध्ये जर त्यांनी जर काम पूर्ण केलं नाही तर त्याला तात्काळ नोटीस पाठवली पाहिजे. पहिली नोटीस, दुसरी नोटीस आणि तिसऱ्या नोटीसमध्ये त्यांचं काम काढून घेतलं पाहिजे, ते दुसऱ्या ठेकेदाराला दिलं पाहिजे आणि यांची एजन्सी ही ब्लॅकलिस्ट केली पाहिजे. हे असं केलं ना तरच ठेकेदार ताळ्यावर येतील, नाहीतर दोन दोन तीन तीन वर्ष शेकडो विकास कामं हे फक्त तसेच रखडवत ठेवतील आणि विकासापासून आपली गावं ही वंचित राहतील. आणि म्हणूनच असे काही ठेकेदार बदमाश आहेत, या बदमाश ठेकेदारांना आता धडा शिकवायची वेळ आलेली आहे. यांच्या हातात आधीच शेकडो कामं आहेत आणि अजून ते कामं घेत आहेत आणि दोन वर्षानंतर तीन वर्षानंतर ती कामं तशीच ठेवून बोगस बिलं काढतायत. जोपर्यंत नियम अटी शर्ती ज्या काही वर्क ऑर्डरमध्ये दिलेल्या आहेत त्या जर प्रामाणिकपणे किंवा काटेकोरपणे त्यांच्याकडून करून घेतल्या नाही, त्यांचं पालन जर केलं नाही तर आपला भाग हा विकासापासून अजून शंभर वर्ष दूर राहील. म्हणजे स्वातंत्र्याची सत्याहत्तरी उलटली तरी सुद्धा आजही आम्ही विकासापासून वंचित आहोत, ते केवळ लुटारू ठेकेदार, भ्रष्ट अधिकारी आणि स्वार्थी पुढारी यांच्यामुळे.